दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी.
धुळे शहरातील चाळीसगाव चौफुलीवर लावण्यात आलेल्या दिशादर्शक फलकावर लहान सहान गावांचा उल्लेख करण्यात आला होता, परंतु छत्रपती संभाजीनगरचे नाव वगळण्यात आले होते. त्यामुळे शिवशंभू प्रेमींमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत होत्या. अखेर शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख सतीश महाले यांनी या ठिकाणी समर्थकांसह आंदोलन केले. शिवाय क्रेनच्या साहाय्याने या फलकावर असलेल्या दौलताबादच्या नावावर छत्रपती संभाजीनगरच्या नावाचे स्टिकर लावल्याने उपस्थितांनी शिवसेनेने केलेल्या आंदोलनामुळे संभ्रमाचे चित्र पाहायला मिळाले. या आंदोलनाबाबत शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष सतीश महालेंनी प्रतिक्रिया दिली आहे.
धुळे महानगराचे एम I am पक्षाचे जे आमदार आहेत डॉक्टर फारुख शाह यांनी महानगरामध्ये विविध ठिकाणी दिशादर्शक बोर्ड लावण्याची संकल्पना त्यांची होती, त्यानुसार काही ठिकाणी बोर्ड लावले, परंतु छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या प्रमुख राष्ट्रीय महामार्गावर धुळे महानगराच्या मधोमध त्यांनी जो बोर्ड लावला त्यावर गरताड, वेरूळ, दौलताबाद दौलताबाद अशा लहान लहान गावांचे नावं टाकले आणि ज्या गावाला जो धुळे शहरापेक्षा धुळे महानगरापेक्षा पाच पटीने मोठं असलेलं छत्रपती संभाजीनगर हे औरंगाबादचं जे नामकरण महाराष्ट्र शासनाने गॅझेट प्रकाशित करून छत्रपती संभाजीनगर नामकरण केलेलं आहे, ते नाव न टाकता त्या ठिकाणी या लहान लहान गावांचे नावं टाकण्यात आले. म्हणून धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी त्या दिशादर्शक फलकाचा त्या ठिकाणी जे संकल्पना ज्यांची होती त्यांचा निषेध करून व छत्रपती संभाजी महाराजांचा तुम्हाला द्वेष आहे का? महाराष्ट्र शासनाचं गॅजेट तुम्हाला कबूल नाही का? महाराष्ट्र शासनाने जे छत्रपती संभाजीनगर जे नामकरण केलेलं आहे त्याचा उल्लेख त्या दिशादर्शक फलकामध्ये न होता, म्हणून आम्ही स्वतः शिवसेना धुळे जिल्ह्याच्या वतीने छत्रपती संभाजीनगर नामकरणाचं रेडियमचं त्या नाव त्या ठिकाणी त्या दिशादर्शक फलकावर लावून आम्ही त्या ठिकाणी आता धुळेकर किंवा इतर कुठलीही जनता त्या रस्त्याने जात असताना त्यांना कळायला पाहिजे की हा रस्ता छत्रपती संभाजीनगरकडे जाणार आहे, म्हणून आम्ही त्या ठिकाणी ते छत्रपती संभाजीनगर नाव चिपकवून त्या दिशादर्शक फलकाचा आज खरोखररित्या आज उद्घाटन करण्यात आलेलं असं समजा.
आमदारांनी नुकतेच अनावरण केलेल्या फलकावर छत्रपती संभाजी महाराज नगरचे नाव नसल्याची बाब आम्हाला खटकत होती. त्यामुळे महाशिवरात्रीच्या पवित्र दिनी आम्ही या फलकावरील दौलताबादच्या नावाच्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर असे स्टिकर लावले आहे, जेणेकरून या महामार्गावरून जाणाऱ्यांना हा रस्ता छत्रपती संभाजीनगरकडे जातो हे निश्चित कळेल, असे यावेळी सतीश महाले म्हणालेत. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.